आपल्याला फक्त महायुतीचं सरकार आणायचं नाही, तर आपल्या ताईला मंत्रिमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेलं आपल्याला पाहायचं आहे. आणि म्हणून ताईसाठी जे त्या विधानसभेमध्ये जाऊन हात वर करतील, ताईला भक्कम पाठिंबा देतील, असा आपला उमेदवार आहे डॉक्टर शशिकांत खेडेकर. नाटकं करणारा उमेदवार नाही, साधा भोळा उमेदवार आहे. दरवर्षी आपल्या सोबत डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेब हे त्या ठिकाणी गोपीनाथ गडावर सुद्धा जातात, त्या भगवान गडावर सुद्धा त्या ठिकाणी असतात. निवडणूक आली म्हणजे नौटंकी करायची, ताईंचे फोटो लावायचे असं नाही. बांधवांनो, माझ्या राजकीय जीवनामध्ये सगळ्यात जास्त माझ्यावर जर प्रेम कोणी केलं असेल तर ते आदरणीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी. माझ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी पाच मिनिटासाठी का होईना पण धावत पळत ते आपल्या दुसरबीडला कधी सिंदखेड राजा भागामध्ये आले आणि प्रताप जाधवला मत म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेबांना मत हे आपल्या लोकांना सांगून दिले. त्यांच्यानंतर ताई सुद्धा मला विसरल्या नाहीत. माझ्या दोन्ही निवडणुकीमध्ये ताई आपल्यासाठी आपल्याला आव्हान करण्यासाठी आल्या. मागची वेळ तर अतिशय कठीण होती. ताई बीडमध्ये अटीतटीची लढाई लढत होत्या. सगळी महाविकास आघाडी, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते असतील, हे सगळे ताईच्यावर तुटून पडले होते की ताईचा कुठल्याही परिस्थितीमध्ये पराभव करायचा. अफवा पसरत होते, खोट्या बातम्या पसरवत होते, पण एवढ्या याच्यामध्ये सुद्धा ताई मला आशीर्वाद देण्यासाठी, ताई माझा प्रचार करण्यासाठी आणि तुमच्या लोकांनी मला आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्यासाठी ताई आपल्या दोन हजार चोवीस ला सुद्धा येऊन गेल्या, दोन हजार एकोणीस ला सुद्धा येऊन. आणि म्हणून बांधवांनो, काही लोक ओबीसीचं नाटक करतायत. अरे आम्ही सुद्धा ओबीसी आहोत, शशिकांत खेडेकर ओबीसी आहे. या ठिकाणी बसलेले नव्याण्णव टक्के लोक हे सगळे ओबीसी आहेत. मग आज या लोकांना ओबीसी आठवलं, याच्या अगोदर ताईच्या ओबीसीच्या लढ्यात का सामील झाले नाहीत?
तो मुद्दा घेऊ नका.
आणि म्हणून सांगतो की तुम्हाला आपल्याला ताईच्या मागं पाठीमागं खंबीरपणानं उभं राहायचं आहे. आणि ताईचा एक लौकिक आहे, जसा मुंडे साहेबांचा होता, ज्या ज्या मतदारसंघामध्ये मुंडे साहेबांनी सभा घेतली की ज्या ज्या वेळेस ताईनं त्या ठिकाणी सभा घेतली ते उमेदवार निवडून आलेत. आता दोन हजार चोवीस ची निवडणूक माझ्यासाठी सुद्धा ताई सारखीच अतिशय कठीण होती.
पण ताईचे आशीर्वाद ताईला लाभले नाही. पण ताईनं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिलेत. या मतदारसंघामध्ये कमी मतानं का होईना पण माझा विजय या ठिकाणी या झालेला आहे. ताई आल्या म्हणून मला या ठिकाणी मतदान वाढलं. आणि आपण म्हणतो ना की रामानं टाकलेला दगड बुडत होता, पण राम नाव लिहून टाकलेला दगड सेतू बांधत असताना तरंगत होता.